कोल्हापुरात आयोजित विभागीय ताराराणी महोत्सवात गेल्या सहा दिवसात सुमारे तीस लाख रुपयांची उलाढाल झाली आहे. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तू या ठिकाणी उपलब्ध आहेत. थेट उत्पादक ते ग्राहक अशी विक्री व्यवस्था असल्यानं सर्वच उत्पादनं माफक दरात मिळत आहेत. महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानाच्या वतीनं कोल्हापुरातील प्रायव्हेट हायस्कूलच्या पटांगणावर विभागीय ताराराणी महोत्सव भरवण्यात आलाय. महिला बचत गटांनी तयार केलेल्या विविध वस्तूंच्या विक्रीसाठी या ठिकाणी दोनशे स्टॉल उभारले आहेत. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तू या महोत्सवात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कुरुड्या, पापड, लोणचं, रेक्झिनच्या बॅगा, विविध प्रकारचे मसाले, चटणी, घोंगडी, कोल्हापुरी चप्पल, त्याशिवाय विविध प्रकारचे तांदूळ, नाचणी योग्य दरात मिळत आहेत. थेट उत्पादक ते ग्राहक अशी विक्री व्यवस्था आहे. खाद्य महोत्सवाच्या स्टॉल्सवरील अस्सल कोल्हापुरी खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी खवय्ये येत आहेत. वसगडेच्या श्रद्धा स्वयं सहाय्यता महिला समूह गटाच्या वतीनं या ठिकाणी स्टॉल उभारलाय. ताराराणी महोत्सवाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं महिला समूह गटाच्या वैशाली शिंदे गवळी यांनी सांगितलं.
मला पहिल्यांदाही स्टॉलचे खूप चांगले अनुभव आलेले आहेत. मार्केट डिमांड या सर्व गोष्टी इथं स्टॉलवरती आल्यामुळं कळालं. आणि आता सध्या तर माझा हा स्टॉल म्हणजे खूपच प्रॉफिटमध्ये गेलेला आहे. म्हणजे माझ्यासाठी जे प्रोडक्ट मी आणलेलं होतं पहिल्या दिवशी, ॲक्च्युली माझं ते त्या दिवशीच खपलं. मला दुसऱ्या दिवशी आणखीन इन्व्हेस्टमेंट करावी लागली आणि त्याचप्रमाणे म्हणजे मला फिफ्टी पर्सेंटमध्ये प्रॉफिट मिळालेला आहे. आणि हे खरोखरच एक खूप छान असं महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म आहे.
विभागीय ताराराणी महोत्सवात गेल्या सहा दिवसात सुमारे तीस लाख रुपयांची उलाढाल झाल्याचं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती सहसंचालक सुषमा देसाई यांनी सांगितलं.
दोन फेब्रुवारीपासून चालू झालेल्या ताराराणी महोत्सवाला पहिल्यापासून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. साधारण अ, प्रत्येक दिवशी साडेचार लाखाच्या आसपास आपला सेल होत आहे. रविवारी साधारण पाच लाखाच्या आसपास झालेला आहे. त्यामुळं आजचा हा सहावा दिवस साधारण तीस लाखाच्या आसपास तर आपला सेल झालेला आहे. उद्याची आकडेवारी आल्यावर अ, स्पष्ट होईल, प साध पस्तीस लाख तर सेल सगळ्यांचा होईल अशी अपेक्षा आहे. काही काही बचत गटांचं जे त्यांनी आणलं होतं ते आजच संपल्यात, अ, म्हणजे त्यांचं सगळं विकून झालेलं आहे आणि अ, सगळे गट समाधानी आहेत.
महिलांमधील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी महोत्सवस्थळी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत जयश्री कुंभार यांनी प्रथम क्रमांक मिळवला. प्रकल्प संचालिका सुषमा देसाई यांच्या हस्ते कुंभार यांना पैठणी देण्यात आली. तसंच सहभागी स्पर्धकांना सुषमा देसाई आणि वनिता डोंगरे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलं.